नमस्कार, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करू. तर तो म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी भात खावा की न खावा. आता भात खाल्ल्याने रक्तातील साखर खरंच वाढते का? चला तर मग यामागचं शास्त्रीय सत्य काय आहे तर ते आपण जाणून घेऊ. आता अनेकांना असं वाटतं की ज्यांना मधुमेह आहे त्यांनी जर भात खाल्ला तर त्यांची साखर वाढते, तर खरंच हे खरं आहे का? आपण याचा थोडासा सखोल अभ्यास करू. तुम्ही जे काही पोळी, भाकरी किंवा भात खाता या सगळ्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण जवळपास सारखंच असतं, त्यामुळं साखर वाढण्याचा धोकाही सारखाच असतो. आता याच्यामध्ये तुमच्या आहारातला ग्लायसेमिक इंडेक्स खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. पोळी, भाकरी, भात या प्रत्येक धान्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा वेगवेगळा असतो की ज्याचा परिणाम तुमच्या रक्तातल्या साखरेच्या पातळीवर होत असतो. त्यामुळं आहाराचं संतुलन असणं खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही भात खाणार असाल ना तर तो प्रमाणामध्ये खा आणि त्यासोबत सॅलेड, प्रोटीन आणि भाज्या यांनी त्याला संतुलित करा. उदाहरण द्यायचं झालं तर एका जेवणामध्ये फक्त एकाच प्रकारचं धान्य खा. म्हणजे जर तुम्हाला पोळी खायची असेल किंवा भाकरी खायची असेल तर भाकरी खा, भात खायचा असेल तर भात खा आणि भात खायचा असेल तर तो मोजून खा. म्हणजे 1 कप म्हणजे साधारण 150 ग्रॅम हे प्रमाण योग्य असतं. मधुमेही लोकांसाठी आहार निवडताना प्रमाण आणि विविधता खूप महत्त्वाची असते. त्यामुळं भात खाण्याला पूर्णपणे टाळण्याची अजिबात गरज नाही, परंतु प्रमाणामध्ये आणि संतुलित पद्धतीने खाणं खूप महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती मिळाली असेल तर तुमच्या जेवणामध्ये संतुलन कसं ठेवायचं हे शिकून मधुमेह योग्य प्रकारे व्यवस्थापन तुम्ही त्याचं करू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला उपयुक्त माहिती नक्की मिळेल. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.